श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. पहा, सर्वात अगोदर म्हणजे नवीन वर्षामध्ये येणारा मकर संक्रांत हा पहिला सण असतो आणि या सणाच्या तुमच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. पौष महिन्यामध्ये पहिला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. इंग्रजी नवीन कॅलेंडरनुसार हा पहिला सण असतो आणि हा सण पौष महिन्यात साजरा केला जातो. जानेवारी महिन्यात येणाऱ्या मकर संक्रांतीविषयी म्हणजेच मकर संक्रांत दोन हजार सव्वीसमध्ये किती तारखेला असणार आहे, मकर संक्रांतीने कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, संक्रांती देवी कशावर बसली आहे, वाहन काय असणार आहे, पुण्यफळ आणि पुण्यकाळ कोणता असणार आहे, देवी संक्रांती देवी कोणत्या दिशेस जात आहे, दान काय करावे, वर्ज्य कामे कोणती, अशी संपूर्ण माहिती आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, स्वामी सर्वांच्याच पाठीशी उभे राहतील. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत बुधवार चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. काही वेळेला मकर संक्रांत पंधरा जानेवारीला येत असते. यावर्षी मकर संक्रांत चौदा जानेवारीला असणार आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारी रोजी आहे आणि सूर्य दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून मकर राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे पुण्यकाळ चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांपासून सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. सुमारे दोन तास तीस मिनिटे असेल. या काळात स्नान, दान, धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशी देखील येत आहे आणि बुधवार आणि अनुराधा नक्षत्राच्या उपस्थितीमुळे सर्वार्थ आणि अमृतसिद्धी योग देखील निर्माण होत आहे. यावेळी मकर संक्रांतीला अन्नदान केले जाणार नाही. संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीचं रूप आहे आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. संक्रांती देवीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे आणि वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वारनाव व नक्षत्रनाव मंदाकिनी असून ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला ती पाहत आहे. संक्रांतीचे पुण्यफळ काय आहे ते पाहूया. तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल.
संक्रांतीच्या काळामध्ये दान धर्माला खूप विशेष महत्त्व आहे. तर पर्व काळामध्ये दान, नवीन भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, तिळाचे पदार्थ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करावे. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी पंधरा जानेवारीला किंक्रांत साजरी केली जाणार आहे. त्याचप्रमाणे दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे आपण शक्यतो या दिवशी महिलांनी पिवळ्या रंगाची साडी परिधान करू नये. त्याचप्रमाणे लहान मुले, पुरुष यांनी देखील पिवळे रंग या वर्षी वर्ज्य करावे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील ही माहिती शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की नक्की लिहा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.